म्हणजे आळ्याची सिच्युएशन जरी म्हटलं तर एक तिसरा मोड उठल्यानंतर चौथा फिल्डिंग आहे आपली आणि तुम्ही बघू शकता एक दोन फिल्डिंग नंतर त्या मोडवरती बसल. वादळामुळे ना जरा पाव आपला फिल्डिंग टाकायला थोडं लेट झालं आहे, पण तुम्ही बघू शकता किती स्पीडनं आणि किती जास्त क्वांटिटीमध्ये त्या पाला खाताय सगळ्या आळ्या. आता जवळपास 6 ते 7 दिवस झाले आपल्या शेडमध्ये आळ्या येऊन आणि ह्या 3 आळ्यामध्ये फरक पण तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगितलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ऑलरेडी आपल्या 2 रॅकमध्ये पूर्णपणे आळ्या होत्या. आज पण आपण आळ्याची संख्या म्हणजे क्वांटिटी एवढी वाढलेली आहे का जेणेकरून आपण त्याला तिसऱ्या रॅकमध्ये पण आपण आळ्या सगळ्या शिफ्ट केलेल्या आहे. कशा शिफ्ट केल्या हे पण पूर्ण डिटेल सांगितलेलं आहे. तिसरा मोड उठल्यानंतर चौथी फिल्डिंग आहे. तुम्ही बघू शकता आपण कशा क्वांटिटीमध्ये पाला टाकलेला आहे. आता पाला कशा क्वांटिटीमध्ये आणि कितीमध्ये आपण टाकतो याचं पण पूर्ण व्हिडिओच्या समोरच सांगितलेलं आहे. व्हिडिओ त्यामुळेच म्हणतो शेवटपर्यंतच बघा.
जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपला होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रेशीम उद्योगबद्दल नवीन नवीन माहिती असेल ते पूर्णपणे घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलणार आपण आळ्या शिफ्ट का करतोय, त्याचं कारण काय. पालाला जवळपास तुम्ही बघू शकता म्हणजे 10 वाजलेत आणि आपण समजा पाल्याला लेट का करतोय पाला टाकायला याचं पण कारण तुम्हाला सांगतो. वातावरण वगैरे तुम्ही बघू शकता, सध्या पावसाचा पाऊस पण पडला होता आणि तुतीच्या झाडावरती पाणी पण आहे, वदाड पण पडलेलं आहे. त्याच्यामुळे आपण पाला लेट का करतो याचं पण तुम्हाला पूर्णपणे सांगतो. औषधाची माहिती पण ह्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली, त्यापर्यंत म्हणतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर शेवटला लाईक करा हवं तर, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा तर मी तुम्हाला पूर्णपणे शेडची माहिती म्हणजे शेडमधली आतली आळ्यांची माहिती सांगतो. आपल्या 65 ते 70 हजार आळ्या कोणत्या सिच्युएशनला आपण त्यांच्यावर काय करतोय म्हणून.
त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर आपल्या जवळपास शेडमधील 65 ते 70 ज्या हजार आळ्या आहे ना आपण त्याला परत शिफ्ट करतोय. म्हणजे ऑलरेडी आपल्या 2 रॅकमध्ये होत्या ना, तर आपण 2 रॅकमधून आता त्याला 3 रॅकमध्ये करतोय. कारण की कसं आहे, एका रॅकमध्ये आपण सुरुवातीला ठेवल्या होत्या म्हणजे 6वा 7वा दिवस आपल्या शेडमध्ये. थोडं व्हिडिओ लेट व्हायला, अपलोड व्हायला थोडं लेट होतं, कारण की जे त्याला व्हॉइस ओव्हर करणं, एडिटिंग करणं याच्यात लय मोठा टाईम जातो. आणि जे की समजा आपण पहिल्या दिवशी आळ्या आणल्या होत्या याच्यावरून थोडी त्यांची एकदम गव्हासारखी साईज होती त्या आळ्यांची, आणि आता त्यांची साईज वाढती आहे पाला खाऊ खाऊ म्हटल्यानंतर त्याला आपण दुसऱ्या रॅकमध्ये पण शिफ्ट केलं होतं. दुसऱ्या रॅकमध्ये शिफ्ट केल्यानंतर परत त्यांचे 2-1 दिवसानंतर आपण लगेच त्याला तिसऱ्या रॅकमध्ये पण शिफ्ट करतोय. कारण की विषय काय होतो, जर समजा एकाच रॅकमध्ये जर आळ्या राहिल्या ना तर त्यांची साईज वाढते, त्या जास्त गजबज होती आणि त्यांना जे की पाला आहे ना हे प्रॉपर खायला भेटत नाही. बाकी जे समजा रोगराई त्याच्यावर येते ना तर हे येण्याचं टाळतं त्याच्यावर. कारण की आतापर्यंत तर आपल्याला असं काही अनुभवलं नाही, असं काही जाणवलं नाही की उजीमाशी झालं, दुसरं काही रोगराईचं आळ्यांचं झालं. इथपर्यंत आपली बॅच पूर्णपणे सक्सेस आहे. म्हणजे आतापर्यंत तर काही नाही झालं. मागची बॅच जे की शेवटला 95% झालं होतं सक्सेस, शेवटच्या 5% त्यांनी कोसच तयार केलं नाही, त्यामुळे बॅच फेल झाली होती आर्द्रतामुळं. ह्यावेळेस आपण जेवढा प्रयत्न होतो तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, जेवढ्या होत्या आपल्याकडनं तेवढं आपण चांगलं नीटनेटकं करतोय. आता 3 रॅकमध्ये पूर्णपणे आपण आज जे की आळ्या आपल्या शिफ्ट केलेल्या आहे. आता मी तुम्हाला त्या रीलमध्ये म्हटलं होतं, त्या 1.5 मिनिटाच्या रीलमध्ये मी तुम्हाला काय काय सांगणार आहे. तुम्ही माझ्या हातावरती 3 साईजमध्ये आळ्या बघत असाल, एक सगळ्यात मोठी, एक मीडियम आणि एक सगळ्यात लहान.
आता जीची साईज आपल्याला लागते ना ती सगळ्यात मोठी आहे, पण जी मधातली आणि जी बारीक आहे ना याच्यावरती वातावरणाचा पण लय मोठा इफेक्ट होतो बरं. म्हणजे त्यांना पाला खायला भेटला नसेल, जे की वातावरण थोडं चेंज झालं तर काही काही आळ्यांना ते सहन होत नाही, नाहीतर चौकीतनं पण हा प्रॉब्लेम राहू शकतो. ॲक्च्युअल जरी म्हटलं तर आपल्याकडचा फॉल्ट आपण सांगू शकतो वातावरणाचाच होऊ शकतो, कारण की वातावरण सध्या पाऊस म्हणजे ऊन पडतच नाही आहे ना. आणि हेच प्रॉब्लेम आपल्याला मागच्या बॅचला झाला होता. हे तीन आळ्यांचा फरक यामध्ये असा होतो आहे की वातावरणाचं झालं वगैरे पूर्णपणे, आणि त्यामध्ये आपल्याला साईज जी की लागते ती सगळ्यात मोठी आळ्यांची साईज लागते आहे. आळ्याचं जर फिडिंगचं म्हटलं तर जवळपास आपण ही पाचवी फिडिंग टाकतोय, म्हणजे आज चौथी आणि पाचवी आपली फिडिंग पडणार आहे. आज सकाळी एक आणि रात्रीची एक, म्हणजे जेणेकरून आपल्या आता बघू आपला तिसरा मोड उठल्यानंतर एक चौथा मोड कधी बसेल, म्हणजे आता हा उद्याचा मोड बसेल, समजा उद्या मोड बसून जाईल हा चौथा जो मोड असतो हे पूर्णपणे 48 घंट्याचा असतो. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये चौथ्या मोडबद्दल सांगेल. पण आपली सध्याची जरी म्हटलं तर आळ्याची तुम्ही कंडिशन वगैरे बघू शकता, म्हणजे साईज वगैरे तुम्ही बघू शकता, जशी प्रॉपर पाहिजे तशी पण आहे. आणि ह्या ज्या आळ्या आहे ना सध्या अशा मळकटल्यावानी दिसतात बरं. जेव्हा त्या चौथा मोडून उठत्या ना तेव्हा त्या सापासारख्या कातींस वाटतात, म्हणजे त्या आणखी चमकदार होतात आणि जेणेकरून तो कोस आहे ना एकदम पांढरा, एकदम शुभ्र पांढरा तयार करतात. ऑलरेडी आपल्या दोन रॅकमध्ये आपण आळ्या म्हणजे शिफ्ट केल्या होत्या, एका रॅकमधून दुसऱ्या रॅकमध्ये. आता ह्या दोन्ही रॅकमध्ये जरी म्हटलं ना आपण खाली विटकर विजेता पावडर टाकलेलं आहे ते गट्टूवरती, जेणेकरून त्या मुंग्या ना वरती चढू नये. आता यामध्ये मला भरपूर जणांनी असं पण सजेशन दिलं होतं की तू प्लेटा ठेव आणि त्याच्यात पाणी ठेव आणि ते रॅकच्या खाली ठेव, तसं पण जमतं. पण समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, पाण्यामध्ये एखादं पान पडलं ना तर ते आळ्या मुंग्या जे आहे ना ते वरती चढतात. आता इकडं आपण नवीन ज्या आळ्या शिफ्ट केल्या नवीन रॅकमध्ये, तर ह्या नवीन ट्रॅकमध्ये पण आपण पूर्णपणे खाली जे आहे ना हे विटकर विजेता पावडर टाकतोय नवीन याच्यावरती. आता नवीन आपण दुसऱ्या रॅकमध्ये गेलो त्याच्यामुळे नवीन याच्यावरती पूर्णपणे विटकर विजेता पावडर टाकतोय, जेणेकरून ह्या ज्या मुंग्या आहे ना ह्या रॅकवरती पण चढून त्याला म्हणजे आळ्यांना त्या खाऊ नये म्हणून आपण त्याच्यावरती पूर्णपणे ज्या गट्टूवरती आहे ना हे विटकर विजेता पावडर टाकतोय. आणि आपल्याला ह्याच गोष्टीची ना थोड्या थोड्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते. बाकी ह्या बिझनेसमध्ये ना ह्या व्यवसायामध्ये एकदम नॉर्मली काम असतं, जे करतं त्याला माहीत असेल, पण जे नाही करत ना त्याला पण सांगतोय मी. आणि आणखी एक महत्त्वाचं, मला भरपूर जण कमेंट करते की जे रेशीमसाठी नवीन नवीन तुम्ही जे म्हणजे वेगवेगळे जे तुम्ही औषध वगैरे पावडर वगैरे टाकता ना तिचा एक फुल व्हिडिओ बनव. मी तो पण फुल व्हिडिओ बनवतोय लवकरच. आज आपण विटकर विजेता पावडर हे आळ्यावरती मारणार आहे, जेच आपण जे की गट्टूवरती टाकलं होतं. आपण अल्टरनेट एक दिवस आड मारत असतो, तिसरा मोड उठल्यानंतर तरी आपली प्रोसेस चालू आहे. म्हणजे एक विटकर विजेता झालं आणि एक विटकर विजेता सप्लिमेंट एक म्हणून झालं. आपण हे दोन अल्टरनेट म्हणजे मारत असतो. आज जर आपण विटकर विजेता मारलं तर उद्या विटकर विजेता सप्लिमेंट हे मारत असतो. आता हे मारल्यानंतर काय होतं, जेणेकरून हे आपण दररोज मारतोय याचं कारण असं आहे की त्या आळ्यावरती कोणती रोगराई येत नाही म्हणून. जरी समजा एखादी रोगराई आली तर हे जे पावडर आहे हे त्याला पूर्णपणे डिस्ट्रॉय करून टाकतो. याच्यामुळे आपण प्रॉपरपणे जसं आपल्या पद्धतीने होईल सगळ्या आळ्यांपर्यंत पोचल आपण अशा प्रकारे हे जे की पावडर ह्या आळ्यावरती सगळं मारतोय.
समजा पाल्याचं जर सांगायचं म्हटलं आपण तुतीचा पाला, सध्या तुम्ही वातावरण वगैरे चेकआउट करू शकता, म्हणजे कसं झालं आहे तर.
हे जे वातावरण आहे एकदम पावसाचं आहे बरं, म्हणजे हिवाळ्यामध्ये पण पाऊस पडतोय सध्या. आणि तुम्ही बघू शकता किती पाऊस झाला. म्हणजे आपल्या ज्या तुतीच्या रांगेत आहे, ताटात आहे ना, असं पाणी साचलेलं आहे माहिती आहे का. आणि ह्या पाण्यानं ना वल्ला पाला बिलकुल नसतं टाकायचं. मी तुम्हाला वल्ला पाल्याबद्दल पूर्णपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे आता समजा कसं होतं, वदाड झालं, पाण्याची शितोडी झाली, पण वदाड हिवाळ्यामध्ये वदाड जास्त पडतंय ना. तुम्ही बघू शकता एका पाण्यावर किती मोठं पाणी आहे. आणि हेच जर पाणी समजा आपण असंच जर आळ्यांना टाकलं, जरी समजा आपण त्याला असं झटकलं आणि जरी टाकलं ना, तर पाणी थोडं थोडं का होईना त्यांना जाणारच आहे. तर मग आपण थोडं अवॉइड करायचं की बाबा त्यांना आपण पाणी जे पाला जे आहे थोडा उशिरा टाकायचा. आता टाईम बघू शकता तुम्ही 10 वाजले तरी आपण आणखी फिल्डिंग टाकलेली नाही आहे. आपण आणखी अर्धा घंटा थांबणार आहे. अर्धा घंटा थांबल्यानंतर मग समजा 10:30 वाजता किंवा 11 वाजता आपली टोटल फिल्डिंग पडेल. कारण की थोडं फिल्डिंग लेट पडली तरी चालेल, पण पाला हा पूर्णपणे कोरडा पडतो हे महत्त्वाचं आहे.
आणि जी की समजा सकाळची फिडिंग आपण 10 वाजता पण थोडं लेट होते, कारण की वदाड पडते आणि त्याच्यामुळे आपण वल्ला पाला त्यांना टाकू शकत नाही. पाला वगैरे सगळा कट करून आणलेला आहे आणि तुम्ही बघू शकता तिसरा मूड उठल्यानंतर चौथी फिडिंग आपण एक 3 ते 4-4 फांद्या घेऊन डायरेक्ट टाकतोय, जेणेकरून चौथा मोड बसल्यानंतर याच्या डबल ना पाला आपल्याला टाकायचा आहे चौथा मोड उठल्यानंतर. तरी सध्या आपण ह्या क्वांटिटीमध्ये असा पाला त्या आळ्यांवरती डायरेक्ट टाकून देतोय, कारण की त्यांची साईज पण तशी बनलेली आहे. जसं वजन पडेल ना त्यांच्यावर तसं काही जास्त इश्यू त्यांना होणार नाही आहे. जसं आपण होतोय त्या प्रकारे त्यांना पाला टाकून देतोय. आणि याच्याहून डबल ना आपण चौथा मोड उठल्यानंतर आपण त्यांना पाला टाकणार आहे. म्हणजे हे एक तुम्ही लक्षात घ्या, चौथा मोड उठल्यानंतर मी तुम्हाला हे थोडं थांबून दाखवतो पण की आपल्या एक 7 दिवसामध्ये त्यांनी पाला किती खाल्लेला आहे आणि समोरच्या एक 11 दिवसामध्ये त्या पाला किती खाणार आहे. म्हणजे याच्या 3 पट जास्तीने ते चौथा मोड उठल्यानंतर 6 ते 7 दिवसामध्ये त्या पाला खात असतात. म्हणजे ह्या सिच्युएशनना आपण सध्या आपण की जे की त्यांना पाला टाकतोय. आणि सगळीकडं आपण प्रॉपर पद्धतीने सगळीकडं म्हणजे सगळ्या आळ्या अशा झाकण सगळ्या आळ्यांपर्यंत असा पाला पोचल अशा प्रकारे आपण सगळीकडं आळ्यांना पाला टाकून दिला. इकडे 2 रॅकमध्ये आणि तिकडे 1 रॅकमध्ये सगळीकडे टाकला. आणि आळ्यांनी ना पाला खायला लगेच सुरुवात पण केलेली आहे, कारण की थोडं लेट झालं आहे फिडिंगला पावसामुळे. मी तुम्हाला सांगितलंच पूर्णपणे लेट झालं तर चालेल पण हरकत नाही, दररोज लेट व्हायला नको. म्हणजे एखादा दिवस 2-3 दिवस झालं तर ठीक आहे, हरकत नाही, पण दररोज नको व्हायला. म्हणजे तुम्ही बघू शकता एका पानावरती एक 5-6 आळ्या म्हणजे पाला खायला सुरुवात केलेली आहे. आणि आपण 3-3 4-4 फांद्या जरी समजा क्वांटिटीमध्ये जरी पाला टाकला तर एक 2-3 घंटे जास्त झाले त्यांना सगळा पाला संपायला. म्हणजे त्यांची स्पीड तुम्ही बघू शकता किती जास्त त्यांची स्पीड आहे पाला खाण्यासाठी. आणि जसं पाला त्या खातील ना तसं त्यांची साईज पण बनल. आता 2 ते 3 घंट्यामध्ये हा सगळा पाला जेवढा आपण टाकलेला ना तेवढा पूर्णपणे जो की पाला संपून जाईल. कारण की एका पानावर तुम्ही बघू शकता म्हणजे 5 ते 6 आळ्या आहे, पण चौथा मोड उठल्यानंतर एका आळीला एक पान लागतं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता म्हणजे ते किती क्वांटिटीमध्ये किती जास्त पाला खात असत्या. शेवटच्या 6 दिवसात ढोरं, म्हशी, बैल एवढा तुतीचा पाला खाणार नाही तेवढ्या ह्या आळ्या पाला खातील. म्हणजे एवढी जास्त त्यांची स्पीड वाढत असते चौथा मोड उठल्यानंतर. कारण की चौथा मोड एकदा चौथ्यांदा झोपल्या ना त्या, पण शेवटला म्हणजे त्या झोपत नसत्या. डायरेक्ट उठल्यानंतर 7 ते 7 दिवस पाला खात्यानंतर कोस तयार करायला सुरुवात करतात.
त्यामध्ये तुम्हाला आणखी एक सांगतो, वारं चालू आहे त्याच्यामुळे माझा आवाज येतो की नाही काय माहिती बरोबर, पण आपल्या आळ्या ज्या आहे ना 65 ते 70 हजार जवळपास आपल्या शेडमध्ये आणून
एक 6 दिवस झालेले, म्हणजे 5-6 दिवस ते 7 दिवस झालेले. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तुम्हाला आपला आपण जो तुतीचा प्लॉटमधला पाला टाकतोय तो प्लॉट तुम्हाला दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की ॲक्च्युअल आपल्याला 130 अंडी पुंजला किती एकर आणि किती क्वांटिटीमध्ये किती पाला लागला, बरोबर. आता हे जो प्लॉट बघताय ना तुम्ही, हा प्लॉट बघा, हां, 6 दिवसात फक्त त्यांनी 1 2 3 4 5 6 7 7 ताट्या खाल्ल्या, ते पण अर्ध्यापर्यंत. अर्ध्यापर्यंत खाल्ल्यानंतर तुम्ही बघू शकता पाला आपला असा प्रकारे वाढलेला आहे. आता याची ग्रोथ आणखी एक 5-6 दिवसामध्ये किती होईल हे नाही सांगू शकणार, पण होईल. आता 130 अंडी पुंजला जवळपास आणखी 14 मोड उठल्यानंतर 16 दिवस म्हणजे जवळपास 9-10 दिवस आपल्या शेडमध्ये आळ्या राहणार आहे. त्यामुळे आणखी 9-10 दिवस ते किती पाला खाणार हे पण तुम्हाला सांगतो. पण सध्याच्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बघू शकता की 6 दिवसामध्ये फक्त त्यांनी एवढसा पाला खाल्लेला आहे, बरोबर. एवढसा पाला खाल्ल्यानंतर 14 मोड जेव्हा उठेल ना, 14 मोड उठल्यानंतर त्या आणखी किती पाला खाणार हे पण मी तुम्हाला पूर्णपणे सांगलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा एक चांगली. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. मी परत एकदा सांगतोय, तुमच्या एका सबस्क्राईब केल्यामुळं मला एक आणखी एनर्जी भेटते नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये Reshim उद्योगबद्दलच. तोपर्यंत काळजी घ्या, टाटा, बाय बाय.